स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे. कालची आपली जी चाचणी दिली होती त्या चाचणीमधील हा एक प्रश्न numberanalogy किंवा संख्याचे समसंबंध याच्यावर आधारित एकशे पंचवीसचा पंधराचा वर्ग बरोबर जो संबंध आहे तोच संबंध एकशे छत्तीसचा कशाशी असेल असा हा प्रश्न आहे. आपण संबंध प्रस्थापित करताना जर हे एक बाजूला घेतलं आणि पुढे हे पंचवीस पाचचा वर्ग आहे म्हणून पाचचा वर्ग लिहिलं तर आपल्याला हे संख्यापर्यंत आपण पोहोचतोय. त्याच पद्धतीनं इथं पण हे एक आपण सुरुवातीला बाजूला घेतलं आणि हे छत्तीस सहाचा वर्ग आहे म्हणून पुढे सहाचा वर्ग लिहिला तर आपल्याला उत्तर मिळेल. परंतु पर्यायामध्ये आपल्याला तेराचा तिसरा घात, बाराचा दुसरा घात, सोळाचा तिसरा घात आणि सत्तावीसचा दुसरा घात अशा पद्धतीचे पर्याय आहेत. सोळाचा दुसरा घात अशा पद्धतीचा पर्याय आपल्याकडे नाही. म्हणजे आपण आत्ता जो निकष लावला किंवा जो तर्क लावला तो चुकीचा आहे. आपल्याला दुसऱ्या तर्काने विचार करावा लागेल. आपण जर नीट निरीक्षण केलं तर आपल्या असं लक्षात येईल की ह्या एकशे पंचवीस मधील पहिला अंक आणि शेवटचा अंक लिहिलाय आणि मधला अंक हा घातांक म्हणून वापरलाय, असंही आपण याचं निरीक्षण करून यांच्यामध्ये संबंध जोडू शकतो. त्याच पद्धतीने इथेही पण आपण बघूया, पहिला अंक आणि शेवटचा अंक आणि मधला अंक त्याचा घातांक म्हणून लिहिलाय, सोळाचा तिसरा घात होतोय आणि सोळाचा तिसरा घात हा पर्याय आपल्याला उपलब्ध आहे, पर्याय क्रमांक सी तिसरा. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी तिसरा असणार आहे.